Sharad Pawar महाराष्ट्रातच नव्हे तर देशातील मोठं नेतृत्व. शरद पवारांनी आजवर राजकारणात अनेक पिढ्या घडवल्या, वेगवेगळे डावपेच टाकून अनेकांना राजकारणात स्थिरस्थावर केलं. अनेकांना शरद पवारांच्या नेतृत्वामुळे सत्तेतली मोठी मोठी पदं मिळाली. मात्र स्वतःच्याच कुटुंबातील तिघांच्या पराभवास sharad pawar स्वतःच कारणीभूत ठरले. पवार कुटुंबातील तिघांचा पराभव खुद्द शरद पवारांनीच केला असा आता इतिहास सांगतोय. कुठले आहेत हे तीन पराभव आणि याला sharad pawar कसे जबाबदार आहेत हे सगळं जाणून घेऊयात आजच्या व्हिडिओमधून. नमस्कार, मी भाग्यश्री आणि आपण पाहत आहात BAKHARLive. बारामतीतलं पवार कुटुंब महाराष्ट्रासोबतच देशाच्याही राजकारणात अग्रभागी असणारं मोठं कुटुंब. या कुटुंबाची राजकारणाची नाळ बरीच जुनी आहे. गेली अनेक दशकं महाराष्ट्राच्या राजकारणात महत्त्वाची भूमिका निभावणाऱ्या या पवार कुटुंबाने आजवर राजकारणातले तीन पराभव पाहिलेत आणि या तीनही पराभवात शरद पवारांचा हात असल्याचं इतिहास सांगतोय. ज्येष्ठ नेते sharad pawar राजकारणात सक्रिय होण्याआधीच त्यांचं संपूर्ण कुटुंब शेकाप या पक्षाचं काम करत होतं. यामध्ये शरद पवारांच्या आई शारदाबाई पवार आणि त्यांचे मोठे बंधू वसंतराव पवार हे दोघंही शेकाप या पक्षाचं काम करत होते. पुण्यात शिकत असताना sharad pawar यांनी काँग्रेसचा झेंडा हाती घेतला आणि तिथूनच शरद पवारांच्या राजकारणाचा श्री गणेशा झाला. गेली सहा दशकं sharad pawar महाराष्ट्राच्या राजकारणात सक्रिय आहेत. मात्र एकाही निवडणुकीत त्यांचा पराभव झाला नाही. सलग सत्तावन्न वर्ष ते संसदेचे सदस्य आहेत. मात्र शरद पवारांच्या राजकारणामुळे पवार कुटुंबातील तिघांचा पराभव झाला हा इतिहास आहे. शरद पवारांच्या कारकिर्दीत पहिलाच पराभव कधी झाला ते बघूयात. ज्यावेळी sharad pawar विद्यार्थी होते त्यावेळी एकोणीसशे अठ्ठावन्न मध्ये बारामतीत काँग्रेसचे खासदार केशवराव जेधे यांचं निधन झालं आणि तिथं एक जागा रिक्त झाली. त्या जागेची पोटनिवडणूक होती. काँग्रेसचे जेधे यांचे चिरंजीव गुलाबराव जेधे यांना त्यावेळी काँग्रेसकडून उमेदवारी देण्यात आली. तर दुसरीकडे शेतकरी कामगार पक्षाकडून sharad pawar यांचे ज्येष्ठ बंधू वसंतराव पवार यांना उमेदवारी देण्यात आली. घरात संपूर्णतः शेकापचं वातावरण आणि पवार मात्र काँग्रेसच्या बाजूने होते. या निवडणुकीत शरद पवारांनी आपल्या भावाच्याच विरोधात प्रचार केला.
तशी त्यांना त्यांच्या आईनं परवानगी दिली होती आणि या निवडणुकीत गुलाबराव जेधे यांचा विजय झाला आणि पवारांचे ज्येष्ठ बंधू वसंतराव पवार यांचा मात्र पराभव झाला. त्यामुळे पवार कुटुंबातील पहिल्या राजकारणातील पराभवास sharad pawar जबाबदार होते. त्यानंतर दुसरा पराभव झाला तो अजित पवार यांचे चिरंजीव पार्थ पवार यांच्या रूपानं. दोन हजार एकोणीस मध्ये अजित पवारांचे चिरंजीव पार्थ पवार हे मावळ लोकसभा मतदारसंघातून उभे राहिले. खरं तर पार्थ पवार यांच्या उमेदवारीलाच शरद पवारांची नाराजी होती, मात्र अजित पवारांच्या हट्टामुळे ही जागा त्यांनी दिली. शरद पवारांनी म्हणावी तितकी ताकद पार्थ पवारांच्या बाजूने उभी केली नाही असा आरोप त्यांच्यावर त्यावेळी झाला. मात्र त्याचबरोबर रोहित पवार यांच्या रूपानं पवार कुटुंबातील चौथी पिढी राजकारणात आली, स्थिर स्थावर झाली आणि रोहित पवार नगर जिल्ह्यातील श्रीगोंदा कर्जत मतदारसंघाचे आमदार झाले आणि पार्थ पवारांचा हाच पराभव अजितदादांच्या चांगलाच जिव्हारी लागल्याचं बोललं जातंय आणि तिथूनच खऱ्या अर्थानं राष्ट्रवादी फुटण्याचं पहिलं कारण झालं असं बोललं जातंय. तिसरा पराभव जो झाला पवार कुटुंबातला तो पवार विरुद्ध पवार अशी लढाई होऊनच झाला. दोन हजार चोवीस ची लोकसभा निवडणूक ही बारामतीकरांसोबतच अवघ्या महाराष्ट्रासाठी वेगळी ठरली, कारण कधी नव्हे ते देशानं सगळ्यात पहिल्यांदा पवार विरुद्ध पवार ही लढत बारामतीत पाहिली. एकीकडे नणंद एकीकडे भावजय अशी ही लढत झाली. या निवडणुकीत शरद पवारांनी आपल्या लेकीसाठी म्हणजे सुप्रिया सुळे यांच्यासाठी मतं मागितली आणि ती मतं मागत असताना घरातले पवार आणि बाहेरचे पवार असा आरोप त्यांनी केला. अजित पवारांच्या पत्नी असणाऱ्या आणि महायुतीच्या उमेदवार असणाऱ्या सुनेत्रा पवार यांच्या विरोधात शरद पवारांनी प्रचार केला. परिणामी सुप्रिया सुळे या दीड लाखाहून अधिक मताधिक्य घेऊन निवडून आल्या आणि सुनेत्रा पवार यांचा पराभव झाला. ही लढाई मात्र उघड उघड दोन पवारांमध्ये झाली आणि यामध्ये शरद पवारांचा विजय झाला. अशा पद्धतीने महाराष्ट्राच्या राजकारणाच्या पटलावर अग्रभागी असणाऱ्या पवार कुटुंबात आजवर तीन पराभव झाले. या तीनही पराभवास कुठे ना कुठे काही ना काही अंशी sharad pawar हे कारणीभूत ठरले, हा मात्र इतिहास आहे. हा व्हिडिओ जर आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुमच्या प्रतिक्रिया आमच्यासाठी खूप महत्त्वाच्या आहेत, त्यामुळे कमेंट नक्की करा. बखर लाईव्हला सगळ्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मवर फॉलो जरूर करा. धन्यवाद.